रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात घोडेगाव येथील प्रसिद्ध कांदा आडतदार भराटे मामा यांच्या आडतीवरील लाईव्ह कांदा लिलाव. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आज घोडेगाव येथे कोणत्या प्रतीच्या कांद्याला काय बाजारभाव निघालेला आहे ते लाईव्हमध्ये पाहणार आहोत. तसेच आपण पाहणार आहोत हैदराबाद येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवातीला पाहूयात घोडेगाव येथे काय बाजार होते.
साडे तेवीस चोवीस रुपये, साडे चोवीस पंचवीस रुपये, साडे पंचवीस सव्वीस रुपये, सव्वीसशे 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 रुपये, सव्वीसशे सव्वीसशे पंचवीस रुपये, सव्वीसशे तीस रुपये, सव्वीसशे चाळीस रुपये, सव्वीसशे पन्नास रुपये, सव्वीसशे पन्नास, सव्वीसशे पन्नास भेजल करे साडे सव्वीस सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये भेजल हा सत्तावीस सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस अठ्ठावीस सव्वा अठ्ठावीस साडे अठ्ठावीस साडे अठ्ठावीस साडे अठ्ठावीस साडे अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस पन्नास घेतले काय
जी आर के इकडून जी आर के इकडून झेडले एकोणीस गाडी चल.
अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीसशे पाच रुपये, अठ्ठावीसशे दहा रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, अठ्ठावीस पंचावन्न रुपये, अठ्ठावीस साठ रुपये, अठ्ठावीस पासष्ट पंच्याहत्तर, एकोणतीसशे रुपये, एकोणतीस रुपये एस एस सत्तावीस अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस खाली बाहेर बारीक अठ्ठावीसशे पाच रुपये, दहा रुपये, पस्तीस चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, अठ्ठावीस पंचावन्न मामा करे अठ्ठावीस पंचावन्न साठ रुपये, पंच्याहत्तर एकोणतीस रुपये, एकोणतीसशे पंचवीस रुपये, एकोणतीसशे पंचवीस रुपये मामा करे
नाही नाही, इथं नुसतं बोलायला काय झेड इकडून ये. पचपन पासष्ट मामा एकोणतीस जी आर के अठ्ठावीस जी आर के जी आर के हा राहू द्या. पस्तीस पन्नास मामा पंचावन्न पंच्याहत्तर मामा बाजू बाजू अरे सो करा आजू बाजू भाडे आर बली
पाचशे सहाशे वाढ सहाशे एक हजार रुपये, बावीस तेवीस चोवीस साडे चोवीस पावणे पंचवीस पंचवीस रुपये, साडे पंचवीस सव्वीस रुपये, सव्वीसशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, साडे सव्वीस साडे सव्वीस रुपये, साडे सव्वीस साडे सव्वीस जाणतो का?
खाली पाय पन्नास हे साडे साडे जी आर के जी आर के तू कर ना.
हैदराबाद येथे आज पासष्ट कांदा गाड्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील कांद्याचे एक दोन लॉट तीन हजार दोनशे ते तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल बिग साईज कांदे दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा गोल्डी एक हजार पाचशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. डॅमेज माल एक हजार रुपयापासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.